नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस ऑगस्टला म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे श्रावण अमावस्या. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्शा अमावस्या, पोळा अमावस्या असे म्हणतात. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ उद्या बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार असून समाप्ती ही तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच ही पिठोरी अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांना यश मिळण्यासाठी या पिठोरी अमावस्येला व्रत करत असते. जर तुम्ही सुद्धा या श्रावण अमावस्येचं, पिठोरी अमावस्येचं व्रत करणार असाल तर ते तुम्हाला बावीस ऑगस्टला म्हणजेच उद्या शुक्रवारी करायचे आहे. या दिवशी पोळा हा सण देखील साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळे असते.
या दिवशी पितरांना तर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पितरांना तर्पण अर्पण केल्याने त्यांना शांतता लाभते आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येला आणि पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला आणि पौर्णिमा तिथीला दोन्हीलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे देखील आपण बघणार आहोत. त्यासोबतच तमालपत्राचा एक अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही आज काहीही नाही केले तरीही चालेल, पण तमालपत्राचा हा एक महत्त्वाचा उपाय आवर्जून करावा. यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे जे आहेत ते दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला सुख मिळेल, पितृदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होईल, नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदेल. लक्ष्मी देखील अखंड तुमच्या घरामध्ये वास करणार आहे. त्यामुळे हा अत्यंत साधा सोपा तमालपत्राचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन करण्याला देखील विशेष महत्त्व आहे आणि आज योगायोगाने शुक्रवार देखील आलेला आहे. त्यामुळे आज तुम्ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि कुबेर देवतांची पूजा आवर्जून करावी. आज तुमच्या देवघरातील सर्व देवी देवतांना अभिषेक करावा. त्याचबरोबर आज बैल पोळा आहे, तर तुम्ही बैल बैलाची देखील पूजा करू शकता. घरामध्ये मातीचे बैल आणून तुम्ही त्याची पूजा देखील करायची आहे. विधिवत पूजा करून घेतल्यानंतर तुम्हाला अतीत वाण असते. मुलाच्या सौख्यासाठी, मुलाला दीर्घायुष्यासाठी हे वाण केले जाते. या दिवशी जे कोणी पितरांना पि तर्पण आणि पिंडदान करतात ते त्यांच्या सर्व पितृदोषापासून मुक्त होत असतात. या दिवशी काही कामे करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि काही कामे करणे निषिद्ध असते. थोडक्यात जाणून घेऊयात अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. या दिवशी भगवान विष्णूची, माता लक्ष्मीची आणि कुबेर देवतांच्या पूजेसह तुम्ही महादेवाचीही पूजा करायची आहे, कारण श्रावणाची सांगता होणार आहे.
या दिवशी स्नान, पिंडदान करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पवित्र नद्यांवर स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. पण पवित्र नद्यांवर स्नान करणे तुम्हाला शक्य नाही झाल्यास तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि खडे मीठ टाकून स्नान करायचे आहे. यामुळे तुमच्यातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. amavsya तिथी ही पितरांच्या शांतीसाठी अत्यंत शुभ मानली जाते. पितरांना तर्पण, श्राद्ध केल्याने पितृदोष दूर होतो, आयुष्यात सुखसमृद्धी येते. त्यानंतरचा अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे अमावस्येच्या दिवशी उपवास करणे देखील अत्यंत लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता लाभते. या दिवशी शिवलिंगावर मध, दही, चंदन, बेलपत्र आवर्जून अर्पण करावे, कारण श्रावण महिन्याची सांगता होणार आहे. अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला जल आवर्जून अर्पण करावेत. असे केल्याने निरोगी आरोग्य आणि आर्थिक समस्या दूर होतात. अमावस्येच्या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींना अवश्य काही ना काही दान करावे. असे केल्याने शुभ मानले जाते आणि सुख शांती लाभते. त्यामुळे धान्य, उबदार कपडे, ब्लँकेट अशा प्रकारे तुम्हाला जे काही शक्य असेल ते दान आवर्जून करावेत. त्याचबरोबर या दिवशी काय करू नये हे देखील थोडक्यात आपण बघूयात. तर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये वादविवाद करू नयेत. त्यानंतरचा अजून एक नियम, या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. अजून एक नियम आहे, या दिवशी सूडबुद्धीच्या व्यक्तींपासून, वस्तूंपासून अंतर ठेवावे. म्हणजेच सूडबुद्धी, विक्षिप्त वागणारे लोक असतात, त्यांच्यापासून तुम्ही आज अंतर ठेवावे. या अमावस्येच्या दिवशी काळ्या वस्तूंचे दान करणे टाळावे. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी अत्यंत प्रभावी ठरणारे आणि सात्विक उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडेसे लाल चंदन आणि थोडासा गूळ मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावेत. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करावी. तुळशीला थोडेसे पाणी घालावे आणि तुळशीसमोर एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर माता तुळशीची एकशे आठ वेळा आवर्जून प्रदक्षिणा करावी. हा उपाय केल्याने घरातील सर्व गरिबी दूर होते आणि घरामध्ये धनधान्य प्राप्ती होत असते. तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्याला लाभतो आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. या दिवशी स्नानाला आणि पिंपळाच्या झाडाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची पूजासह पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करावी. शक्य असल्यास पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा कराव्यात. शक्य असल्यास कच्चे सूत आठ वेळा पिंपळाच्या झाडाला गुंडाळावे आणि पिंपळाच्या झाडाला बांधावे. शक्य असल्यास या दिवशी ब्राह्मणांना दान आवर्जून करावे. यामुळे तुम्हाला विष्णू देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि घरामध्ये कधीही अन्नधान्याची देखील कमतरता पडणार नाही, कारण माता पार्वतीचे म्हणजेच अन्नपूर्णा देवीचेही आशीर्वाद मिळतात, माता लक्ष्मीचे देखील आशीर्वाद मिळतात. म्हणजे विष्णू, लक्ष्मी, पार्वती, महादेव यांचे आशीर्वाद मिळाल्यावर आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता कधीच पडणार नाही. त्याचबरोबर तुम्ही आज या अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा आवर्जून लावावा. दिव्यामध्ये लाल रंगाची वात टाकायची आहे. वातीला तुम्ही लाल रंगाची करायची असेल तर तुम्ही थोडेसे कुंकू टाकून लाल बनवू शकता आणि ईशान्य दिशेला आवर्जून दिवा लावा, कारण ईशान्य दिशा ही लक्ष्मी प्राप्तीची दिशा मानली जाते. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. अमावस्येच्या दिवशी अजून एक अत्यंत सोपा उपाय देखील नक्की करावा. थोड्या गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिसळून त्याचे छोटे छोटे गो गोळे बनवायचे आहे आणि ते मुंग्यांना खायला घालायचे आहेत. अशाने दुःख नाहीसे होते आणि आपल्याला कोणत्याही अडचणी येत नाहीत. पिंपळाच्या झाडाचे मूळ हे भगवान विष्णूंचे निवासस्थान मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी भगवान विष्णू हे पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी निवास करत असतात, म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाची पूजा केली जाते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला जातो. आणि हा मंत्र जप करत कमीत कमी अकरा वेळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करावी. असे केल्याने विष्णू देवतेंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पितरांच्या आत्म्याला देखील शांती मिळत असते, कारण पिंपळाच्या झाडामध्ये पितृदेवता देखील वास करतात असे सांगण्यात आलेले आहे. या दिवशी पितृदेवतांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात भौतिक सुख प्राप्त होते आणि पितरांचे आशीर्वाद आपल्याला कायम लाभतात. या दिवशी दान आवर्जून करावेत. या दिवशी तमालपत्राचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न व्हावे, कृपाप्राप्ती व्हावी आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी या पिठोरी अमावस्येला संध्याकाळी एक महत्त्वाचा दोनच सेकंदाचा उपाय आपल्याला करायचा आहे. असे ज्योतिषशास्त्रात सांगितले गेले आहे की हा उपाय करणे खूप भाग्यशाली ठरणार आहे. एक अखंड तमालपत्र घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं, तुटलेलं किंवा खराब झालेलं नाही घ्यायचं आहे. लाल, पिवळा, हिरवा कोणत्याही रंगाचा पेन घ्या. त्यावर एक आपल्याला अंक लिहायचा आहे. त्यावर एक नंबर म्हणजेच नऊ चार पाच नऊ दोन पाच असा नंबर लिहायचा आहे. लाल किंवा निळ्या रंगाच्या पेनने लिहायचे आहे आणि दुसऱ्या बाजूला पैसे आणि तुमचे नाव लिहा. हे तमालपत्र हातात धरा आणि तुम्हाला भरपूर श्रीमंत होण्याची इच्छा असेल, तुम्हाला जास्तीत जास्त धनप्राप्ती व्हावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करून हे तमालपत्र तुम्हाला जाळायचे आहे आणि उरलेली राख ही तुमच्या घराच्या बाहेर फुंकून टाका. अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून करा, खूप प्रभावी ठरणार आहे. आणि तुम्हाला काय अनुभव आला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. काही सेकंदाचाच हा उपाय आहे, तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला निश्चितच लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे, तर तुम्ही हा उपाय नक्की करा.